पण कोणकोणत्या गोष्टीवरती EFT काम करतं?
मुळात EFTचा जो त्यावेळेस ज्यांनी म्हणजे गॅरी क्रेग यांनी जगासमोर कन्सेप्ट मांडला, त्यावेळेस त्यांनी असं मांडलं होतं की तुमचा जो डिस्टर्बन्स होतोय तुमच्या आयुष्यातला, मग तो इमोशनल असेल, शारीरिक असेल, हा तुमच्या ह्या बॉडीमधला काहीतरी एनर्जी फ्लो डिस्टर्ब होतोय. तो फ्लो जर तुम्ही अलाइन केला, डिस्टर्ब त्याचा बंद केला, तर तुमचा तो प्रॉब्लेम तो रिझॉल्व्ह होईल. शरीरावरती असे काही 8 ते 10 पॉईंट्स त्यांनी मांडले. त्या पॉईंट्सवरती असं हलकंसं tapping केलं, याला ते tapping म्हणतात, हे असं tapping, हे असं हलकंसं tapping केलं तर तो जो काही एनर्जी डिस्टर्बन्स झालेला असतोय, बघा आपली जी बॉडी आहे ही एक एनर्जी आहे.
म्हणजे
एक असं समजूया की आपण ट्यूबलाईट सारखे आहे, पूर्ण अशी एक बीम आहे, ट्यूबलाईट आहे आणि ही एक एनर्जी आहे, तर ह्याला जळमट लावलेलं असतं असं समजा, किंवा चिकटपट्टीनं जर ट्यूबला जर झाकलं आणि नंतर चिकटपट्टी काढली तर त्याचं जे चिकट लागलेलं राहत आहे तसं काहीतरी आपल्या बॉडीचं झालेलं असते.
हां, हां.
मग हा जो चिकट असतो तो ह्या वेगवेगळ्या प्रोग्रामिंग असतात, वेगवेगळे बिलीफ्स असतात, काहीतरी चुकीचं झालेलं असतं.
अनुभव असतात.
हां,
निगेटिव्ह बिलीफ म्हणूयात का, त्यामुळे तुम्ही कनेक्टेड नाही आहे ते एनर्जीशी. आणि मग तो निगेटिव्ह बिलीफ जर तुम्हाला रिलीज करायचा आहे about the money, about anything, आणि तो रिलीफ करण्यासाठी हे tapping पॉईंट महत्त्वाची भूमिका निभावतात.
करेक्ट करेक्ट, yes, anything, correct, निभावतो, बरोबर.